नमस्कार साथी, मी पूजा, महाराष्ट्र अंनिस शाखा पनवेलच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर घेऊया मग झालेल्या कार्यक्रमांचा थोडक्यात आढावा. साथी, दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र आणि जिल्हा रायगडतर्फे शिवजयंती आणि कॉम्रेड पानसरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त माणिकगड येथे ट्रेकचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी शाखा तसेच भारतीय विद्यापीठ कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीज खारघरच्या NSS युनिटसह एकूण 59 जणांनी सहभाग घेतला होता. गडावर महाराजांच्या मूल्यांची चर्चा करण्यात आली होती. चळवळीच्या गाण्याने सुरुवात करत प्रत्येकाने आपल्या नजरेतून शिवबाच्या मूल्यांवर मांडणी केली. शिवाजी महाराजांचं कार्य प्रतीकांमध्ये न अडकवता मूल्यांमध्ये रुजवण्याची गरज आहे, असा एकूणच चर्चेचा सार समोर आला. साथी, दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी कर्जत येथे भारती विद्यापीठ खारघर येथील विद्यार्थ्यांचा NSS कॅम्पमध्ये जोडीदाराची विवेकी निवड या उपक्रमाअंतर्गत सेशन घेण्यात आले. या सेशनला भारतीय विद्यापीठाचे 50 विद्यार्थी उपस्थित होते. हे सेशन अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलच्या कार्यकर्ते आनंद, सिद्धार्थ आणि वैभव यांच्याकडून घेण्यात आले होते. साथी, 23 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या खोपोली शाखेच्या वतीने रायगड जिल्हास्तरीय अंधश्रद्धा निर्मूलन संवाद शिबिराचे यशस्वीपणे आयोजन केले, ज्याला जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या शिबिरात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यपद्धतीवर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच फलज्योतिष, छद्मविज्ञान, मानसिक आरोग्य आणि बुवाबाजी यासारख्या विषयावर सखोल चर्चा झाली. सुशीला मुंडे, प्रियंका खेडेकर आणि मनोहर तांडेल यासारख्या वक्त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले, ज्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याची प्रेरणा मिळाली आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यात अधिक प्रभावीपणे सहभागी होण्याचा संकल्प केला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेल आयोजित मराठी राजभाषा गौरव दिन व वारसा संतांचा अंधश्रद्धा निर्मूलनाचा या अभियानाअंतर्गत पुस्तकावर बोलू काही हा कार्यक्रम नवीन पनवेल येथे पार पडला. सहभागींनी त्यांनी वाचलेल्या पुस्तकावर आपले मत मांडत, अनुभव सांगत आणि पुस्तक का वाचायला हवे असे सांगत खऱ्या अर्थाने भाषेचा जागर केला. यावेळी वेगवेगळ्या धाटणीची पुस्तकं अनुभवायला मिळाली.
साथी, दिनांक 7 मार्च 2025 रोजी नवीन पनवेल येथील पोधी शाळेमध्ये चमत्कार मागील विज्ञान हा कार्यक्रम शाखेच्या कार्यकर्त्या करुणा तांडेल यांच्याकडून घेण्यात आला. महानगरपालिका शाळा मोठा खांदा येथे दुसरी ते सातवीच्या एकूण 120 विद्यार्थी समोर खगोल विज्ञानावरती शाखेचा कार्यकर्ता वरद यांच्याकडून सेशन घेण्यात आले. साथी, दिनांक 9 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पनवेल शाखेने दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर नरेंद्र दाभोलकर कार्यगौरव पुरस्कार प्रदान केला. 9 मार्च 2025 रोजी झालेल्या या पुरस्कार सोहळ्यात देहरंग येथील आशाताई म्हणून काम करणाऱ्या अलका घुटे आणि गिरवले येथील आनंदबाई उत्पादक गट यांना गौरवण्यात आले. जन आंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयक आणि सामाजिक कार्यकर्त्या सुनीती सूर यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले आणि यंदा या पुरस्काराचे 11वे वर्ष होते. सुनीती सूर यांनी आपल्या भाषणात महिलांच्या मध्ययुगीन बंडखोरीपासून ते आजच्या आंदोलनातील महिलांच्या संघर्षापर्यंतचा आढावा घेतला. त्यांच्या प्रेरणादायी भाषणाने उपस्थितांना नवीन ऊर्जा दिली. देहरंग येथील अलका घुटे या आशाताई म्हणून काम करताना चाकोरी बाहेर जाऊन त्यांनी केलेले कार्य हे अनेकांना आधार देणारे ठरले. या कार्यात संपूर्ण कुटुंबाचा सहभाग राहिला आहे. तसेच गिरवली येथील आनंदीबाई उत्पादक गटाने सुद्धा संघटितपणे आपली वाटचाल चालू ठेवताना गावात एकी व सहकार्याचा वस्तुपाठ निर्माण केला आहे. त्यांच्या या वैशिष्ट्यपूर्ण योगदानाबद्दल त्यांना गौरवण्यात आले. यावेळी महाराष्ट्र अंनिसच्या राज्य महिला सहभाग कार्यवाह आरती नाईक, युवा सहभाग कार्यवाह प्रियंका खेडेकर, शाखेच्या कार्याध्यक्ष तनुश्री खातू व प्रधान सचिव करुणा तांडेल ह्या उपस्थित होत्या. साथी, दिनांक 19 मार्च 2025 रोजी ITI Panvel येथील NSSच्या विद्यार्थी समोर चमत्कारामागील विज्ञान हा कार्यक्रम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते मनोहर तांडेल सर, सिद्धार्थ, ज्योती क्षीरसागर आणि आनंद यांच्याकडून घेण्यात आला. या कार्यक्रमाला जवळजवळ 160 विद्यार्थी उपस्थित होते. दिनांक 21 मार्च 2025 रोजी सुषमा पाटील सिनियर कॉलेज कामोठे येथील कॉलेजच्या NSS कॅम्पमध्ये दिलदोस्ती दुनियादारी हे सत्र महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलच्या कार्यकर्त्या आरती नाईक यांनी घेतले. श्रमदानासाठी आलेल्या 50 विद्यार्थ्यांसोबत हे सत्र पार पडले. साथी, याच महिन्यात 26 ते 28 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलकडून 5वी ते 12वी वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी 6 शिबिर घेण्यात येत आहे. तरी अधिक माहितीसाठी आणि नोंदणीकरता खालील क्रमांकावर संपर्क साधा.